हाय हॅलो नमस्कार, मी कल्पना माझ्या चॅनलवरती तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण पालेभाज्या म्हटलं तर पालक, बऱ्याचदा भाजी अशी केली ना की खावीशीच वाटत नाही. भाजी बऱ्याचदा बऱ्याच जणांना आवडतच नाही पालेभाज्या म्हटलं की, पण जर अशा पद्धतीने आपण पालक केली तर सगळे आवडीने खातात, न खाणारेसुद्धा आवडीने खातात. तर चला रेसिपीला सुरुवात करूया.
तर इथे आपण पालक
साफ करून घेतलेला आहे आणि पा पालक साफ केल्यानंतर आता जेव्हा आपण घेतलेला आहे तेव्हा स्वच्छ असा पालक धुवून घ्यायचा. तर इथे आपल्याला पालक शिजवून घ्यायचा आहे.
तर त्यासाठी
ते गॅसवरती पाणी गरम करण्यासाठी ठेवलं होतं. पाणी छान गरम झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण जो पालक स्वच्छ धुवून घेतला होता तो याच्यामध्ये आपण टाकणार आहोत. तर इथे आपण संपूर्ण पालक याच्यामध्ये शिजण्यासाठी टाकलेला आहे. तर च आता चम्मचने पूर्ण पालक असं पाणी शिजला पाहिजे त्यासाठी चम्मचने असं मिक्स करून घ्यायचं. पालेभाज्या पाण्यात टाकल्यात की लगेच अशा नरम पडतात आणि पालेभाज्या नेहमी आपण जेव्हा शिजवतो तेव्हा झाकून शिजवायच्या नाही, कारण झाकून शिजवल्या की त्या पिवळ्या पडतात आणि खूप जास्त वेळ शिजवल्या की त्या काळ्या पडतात. त्यामुळे इथे काय केलं, थोडाच वेळ पालक अगदी पाण्यात थोडा वेळ एखाद दोन मिनिटे ठेवला आणि लगेच आता आपण एक चाळणी घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये हा पालक काढून घेतलेला आहे, कारण पालकचा जो रंग आहे हिरवा तोच आपल्या पदार्थांमध्ये जशाच तसा उतरतो. तर इथे आपण पालक थंड करण्यासाठी बाजूला ठेवलेला. तर इथे आपण मिक्सरचं भांडं घेतलं, त्याच्यामध्ये तीन ते चार मिरच्या टाकलेल्या आहेत आणि थोडंसं लसूण, दोन ते तीन लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत दो आणि थोडंसं आलं घेतलेलं आहे. तर तुम्ही याच्यामध्ये जिरं टाकू शकता, तर इथे नाही टाकलेले. तर आता हे आपण मिक्सरला फिरवून घेऊया. तर इथे आपण मी मिक्सरला पाणी न टाकता इथे आपण हे फिरवून घेतलेलं आहे. तर जो शिजवून घेतलेला पालक होता तो आता थंड झाला, तर आपण हे मिक्सरच्या भांड्यात टाकला आणि त्याचीसुद्धा पेस्ट करून घ्यायची. इथे पाणी टाकण्याची गरज लागत नाही, जसं आपण डायरेक्ट पालक टाकला मिक्सरला फिरवलं तशी ती पे पेस्टच होते. तर इथे काय केलं आपण, कणिक मळायची आहे आपल्याला. तर इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, एक ते दीड वाटी गव्हाचं पीठ आहे. त्यानु त्याच्यामध्ये चवीनुसार थोडंसं मीठ टाकलेलं आहे. तर पिठाचं प्रमाण तुम तुम्हाला जसं करायचं आहे त्यानुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. पालकची जी आपण पेस्ट करून घेतली ती आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहोत. तर इथे आपण पालकाची पूर्ण पेस्ट घेतली जी केली होती ती आपण ह्याच्यामध्ये टाकली. आता काय करायचं, थोडेसे थोडासा ओवा हातावरती घ्यायचा आणि असं दोन्ही हाताने थोडासा क्रश करायचा आणि ह्याच्यामध्ये टाकून द्यायचा. आता काय करायचं, आपण मीठ टाकलं तर हे सगळं मिक्सर जे मिक्स करून घ्यायचं, हाताने मिक्स करायचं. आणि आता जे भांडं होतं ना ते पूर्ण आपण हाताने जरी काढलं तरी ते पूर्ण काही निघत नाही. त्यामुळे काय करायचं, जे मिक्सरचं भांडं घेतलं होतं ना त्याच्यामध्येच थोडंसं पाणी घ्यायचं आणि आपल्याला जसं जसं हवेल जसं आपण पुरीला कसं पीठ घट्टसर मळतो तसंच आपण इथे पीठ मळणार आहोत. तर घट्टसर असं पीठ मळायचं, कारण पीठ घट्ट मळलं की पुऱ्या आपल्या ज्या आपण पालकपुऱ्या करतो त्या तेल धरत नाही आणि खूप असं सैल किंवा आपण चपातीसारखं जसं आपण पीठ मळलं की पुऱ्यांना खूप तेल पितात आणि मग त्या तेलकट होतात. त्यासाठी काय करायचं, पीठ घट्टसर मळायचं. इथे आपण घट्टसर पीठ मळलेलं आहे, त्याला वरून थोडंसं तेल लावायचं आणि झाकून बाजूला ठेवून द्यायचं. तुम्हाला वेळ असेल तर जास्त वेळ ठेवू शकता किंवा पाच ते दहा मिनटं ठेवलं तरी चालतं. तर इथे आपण वरतून तेल लावून घेतलेलं आहे. तर इथे पाच ते दहा मिनटं हे बाजूला ठेवलेलं होतं पीठ, तर ते आता परत एकदा आपण मळून घेणार आहोत. छान आपलं पीठ भिजलं की ते मळ मळलं चांगलं मळलं की कुठलाही पदार्थ, चपाती असू दे किंवा पुरी असू दे, ते खूप छान होते. तर इथे आपण एक कोळपाट घेतलेला आहे, तर त्याच्यावरती आपण आता त्याच पिठामधला थोडासा पोर्शन काढून घेतला, थोडासा उंडा घेतला. आता तो हातावरती मळायचा, थोडासा पिठात मिक्स असं पीठ लावून घेतलं आपण त्याला. आणि जसं आपण चार पदरी चपाती कशी करतो त्या पद्धतीने हे करून घ्यायचं. आता एवढी आपण छोटीशी चपाती लाटलेली आहे, त्याच्यामध्ये तेल लावायचं. आता परत घडी घातली आपण, त्याच्यावरती सुद्धा तेल लावायचं आणि नंतर परत अजून एक घडी घालायची. आणि काय करायचं, ज्या बाजू सगळ्या ओपन आहेत त्या बाजू अशा एका दोन बोटांनी पूर्ण दाबून घ्यायच्या. अशा पद्धतीने जर आपण पुऱ्या केल्या तर त्या व्यवस्थित फुगतात. असं दाबून घ्यायचं आणि परत एकदा आपण ह्याला पीठ लावून घेणार आहोत. इथे आपण पीठ लावून घेतलेलं आहे. छान आता पातळ अशी मोठी चपाती लाटून घ्यायची. आता तुम्हाला पुरी जर एक एक लाटायला लाटायची असेल ना तर तशीसुद्धा लाटू शकता किंवा एकदमच अशी पूर्ण मोठी चपाती लाटून घ्यायची आणि त्याच्यामध्ये ग्लास असू दे किंवा वाटी असू दे, जेव्हा जे काही गोल असं असेल, जे जे काटं असतील त्याला, त्या पद्धतीने जर त्याच्या असं गोल गोल करून घेतलं तरीसुद्धा चालते. किंवा एक एक जरी चपाती लाटली अशी चपातीसारखं जेव्हा छोटी छोटी लाटली ना तरीसुद्धा चालते. तर इथे माझ्याकडे गिलास होता काट्याचा, त्याने मी असं प्रेस करून घेतलं. आता सगळ्याच आता सगळ्या बाजूनी अशा पुऱ्या करून घ्यायच्या. असं केलं की आपल्याला पुऱ्या करायला जास्त वेळ लागत नाही. आणि ह्या पुऱ्या तुम्ही संपूर्ण आधी करून ठेवू शकता आणि नंतरसुद्धा तळल्या ना तरीसुद्धा चालतात. किंवा एक आपण बॅच करून घेतली, तळायला टाकली आणि दुसरी तोपर्यंत केली तरीसुद्धा चालतात. तर इथे आपण सगळ्या पुऱ्या करून घेतलेल्या आहेत. आता हे हळूवारामधलं पीठ आहे ते आपण बाजूला करून घेणार आहोत. तर इथे पीठ लावल्यामुळे काय होतं आहे, खूप जास्त असं पीठ लावलेलं नाही, थोडंसंच पीठ लावलं जेणेकरून तेलात टाकल्यानंतर पीठ पीठ होणार नाही. आणि आता ह्या बघा तुम्ही व्यवस्थित असं चपातीसारखे पटकन निघतात, चिटकून वगैरे बसत नाही किंवा खूप पातळ केलेलं नाही आहेत किंवा खूप जाड केलेलं नाही आहेत, अशा आकाराच्या करून घ्यायच्या. तर इथं आपण आता गॅसवरती ते पुऱ्या तळण्यासाठी तेल गरम करायला ठेवलं होतं, ते तेल गरम झालेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये ह्या पुऱ्या तळून घेऊया. तर एक एक दोन दोन पुऱ्या तळून घ्यायच्या, कारण काय होतं की आपल्याला तेलात पुरी टाकली की वरून त्याच्यावर ते तेल सोडावं लागतं.
ह्या पद्धतीने
तर मग ती फुगते. पुरी आपण टाकली आणि ती थोडीशी वर आली की त्याच्यावरती तेल टाकायचं आणि ती पुरी व्यवस्थित फुगते. तर आता खालच्या बाजूने आपली खालच्या बाजूने आपल्या पुऱ्या तळलेल्या आहेत, तर आपण पलटवून घेऊन मा वरची जी साईड होती तीसुद्धा आपण तळून घेणार आहोत. आणि तुम्ही बघू शकता पुऱ्या आपल्या मस्त फुगलेल्या आहेत. पुऱ्या फुगल्या की जास्त प्रमाणात असं तेल धरत नाही. परत एकदा आता वरच्या साईडनी थोड्याशा तळून घेऊया.
तर इथे
आपल्या पुऱ्या दोन्ही तळून झालेल्या आहेत, आपण काढून घेऊया. ह्या पुऱ्या तळण्यासाठी खूप कमी वेळ लागतो, जास्त वेळ लागत नाही. अशाच पद्धतीने आपण सगळ्या पुऱ्या तळून घेऊया. तुम्ही बघू शकता छान मस्त फुलती आहे पुरी. ह्या पुऱ्या पटकन तळल्या जातात, खूप वेळ लागत नाही पुऱ्या तळण्यासाठी. वरच्या बाजूला तेल टाकलं, वरची बाजू अशी फुगली की आपण लगेच पलटवून घ्यायचं आणि अन खालची बाजू जर तळली की परत वरच्या बाजूला एकदा पलटवायचं आणि पुरी काढून दुसरी बॅचसुद्धा तळलेली आहे, आपण काढून घेऊया. तर अशाच प्रकारे आपण सगळ्या पुऱ्या तळून घेणार आहोत. तर इथे आपल्या संपूर्ण पुऱ्या तळून झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकता तेल थोडंही त्यांनी धरलेलं नाही किंवा तेलकट अशा झालेल्या नाही आहेत आणि मस्त फुगलेल्या आहेत आणि खूप अशा न अशा नरम झालेल्या नाही आहेत, मस्त अशा खुसखुशीत झालेल्या आहेत. आणि दह्यासोबत किंवा लोणचासोबत तुम्ही कशासोबतही या मस्त पुऱ्या एन्जॉय करू शकता. तर पालक अशी खाल्ली जात नाही, त्यामुळे अशा पुऱ्या वगैरे केलं की खूप छान लागतात चवीला आणि आपण ह्या पालकच्या केलं हे सुद्धा कळत नाही. तर चला, आहे की नाही नेहमीसारखी रेसिपी साधी, सोपी आणि सहज बनवता येईल अशी.
तर तुम्ही माझा पूर्ण व्हिडिओ.
बघितला याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. तर चला असंच भेटूया एका नवीन रेसिपीसोबत जी साधी, सोपी आणि सहज बनवता येईल अशी.